लोकशाही विरोधी घटनेचा निषेध करण्यासाठी धर्मराज्य पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन. संसदेचे पावसाळी अधिवेशनातील कामकाज सुरू असताना विरोधी पक्षनेते श्री. राहुल गांधी हे नीट नीट परीक्षेसंदर्भात पेपरफुटीच्या विषयावर बोलत असतानाच अचानकपणे त्यांचा माईक बंद करण्यात आला. हा प्रकार अत्यंत निंदनीय असून, भारताचे सर्वोच्च सभागृह असणाऱ्या लोकसभेच्या पवित्र वास्तूत विरोधकांचा आवाज दाबून लोकशाहीचा गळा घोटण्याचा अश्लाघ्य प्रकार मोदी-शहा-बिर्ला या त्रिकुटाकडून घडलेला आहे. याच पार्श्वभूमीवर या लोकशाहीविरोधी घटनेचा निषेध करण्यासाठी धर्मराज्य पक्षाच्या वतीने बुधवार तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ठाणे रेल्वे स्टेशनच्या पश्चिम प्लॅटफॉर्म क्रमांक एक बाहेरील पदपथावर सॅटीस पुलाखाली मूक निदर्शने करण्यात आली.
मी नितीन देशपांडे, धर्मराज्य पक्षातर्फे राजन राजे यांच्या अध्यक्षना अध्यक्षांच्या आदेशानुसार आम्ही निदर्शनं करीत आहोत. आपल्या सर्वांना कल्पना असेल, आपला लोकशाहीचा गौरवशाली इतिहास आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये लोकसभेमध्ये माईक बंद हा प्रकार चालू आहे आणि तो प्रकार आज विरोधी पक्ष नेत्यापर्यंत पोहोचला आहे. आणि ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी संसदेत माझा माईक बंद आहे, त्यावेळेला लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं, मी माईक बंद केला नाही, बटन माझ्याकडे नाही. अर्थात लोकसभेचे सभापती हे स संसदेचं कार्य पाहत असतो, त्याच्याकडे पॉवर आहे. लोकसभेचं कामकाज कसं चालवावं आणि त्याच्यावर लक्ष ठेवून हा एक केअरटेकर आहे संसदेचा, संसदेचा म्हणजे लोकशाहीचा. आणि अशा वेळी कायदेशीर कर्तव्यात कसुरी करून तो सांगतो की माझ्याकडे बटन नाही. आम्हाला याचा अर्थ असा लागतो, हा लोकशाहीवर घाला आहे. त्यांचं काम होतं की बाबा माईक कोणी बंद केला तो चालू करण्याचं. आणि हे प्रकार वारंवार वाढत चालल्यामुळे एक मूक निदर्शनं करून आम्ही एक विरोधाभास दाखवत आहोत की लोकशाहीचा आवाज तुम्ही बंद करू शकत नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही असा माईक बंद करण्याचे किंवा लोकशाही संसदेमध्ये कोणत्याही सदस्याचा आवाज म्हणजे माईक बंद करण्याचा प्रकार असेल तो निषेधार्थ आहे. आज सदस्यापासून विरोधी पक्षनेता उद्या हा पंतप्रधानांपर्यंत जाईल. म्हणूनच या लोक या लोकशाहीचा गौरवशाली लोकशाहीचा अभिमान बाळगण्यासाठी आम्ही एक आंदोलन करतो.